आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस, वाजलेत बरोबर चार वाजून पस्तीस मिनिटं आलेत. ही गोरेगाव साईड दिसते. पूर्ण पावसाने कालोख केले. हा इकडची साईड ही, हा बरोबर लोकेशन महाड. त्यानंतर हा इकडला लोकेशन हा बरोबर मंडणगड स्टेट. आणि हा इकडे हा बरोबर कोपरा श्रीवर्धन. पूर्ण कालोख केले. गावात पूर्ण अंधार दिसते. पाऊस सुरू झाला. इथं पाहुणे विळ्यावरून आलेत त्या भाऊजींना बघायला. भाऊजी जरा इकडे बघा.